नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये आवक आहे 400 क्विंटल, कमीत कमी दर 9,900, सर्वसाधारण दर 10,200 आणि जास्तीत जास्त दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मुरुम, तुरीचा वाण गज्जर, आवक 882 क्विंटल, कमीत कमी दर 9,701 आणि सर्वसाधारण दर 10,101 रुपये, जास्तीत जास्त दर 10,501 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर सोलापूर, तुरीचा वाण आहे लाल, आवक 406 क्विंटल, कमीत कमी दर 8,600, सर्वसाधारण दर 10,000 आणि जास्तीत जास्त दर 10,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर, तुरीचा वाण लाल, आवक 6,621 क्विंटल, कमीत कमी दर 9,856, सर्वसाधारण दर 10,150 आणि जास्तीत जास्त दर 10,450 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर अकोला, तुरीचा वाण लाल, आवक 2,820 क्विंटल, कमीत कमी दर 8,300, सर्वसाधारण दर 9,600 आणि जास्तीत जास्त दर 10,440 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती धुळे, तुरीचा वाण लाल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 8,495 रुपये, सर्वसाधारण दर 8,900 रुपये आणि जास्तीचा दर 9,445 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जळगाव, तुरीचा वाण लाल, आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 9,400, सर्वसाधारण दर 9,755 आणि जास्तीचा दर 9,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती यवतमाळ, तुरीचा वाण लाल, आवक 682 क्विंटल, कमीत कमी दर 8,750 रुपये, सर्वसाधारण दर 9,237 रुपये आणि जास्तीचा दर 9,725 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर मालेगाव, तुरीचा वाण लाल, आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,321 रुपये आणि जास्तीचा दर 9,501 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. चोपडा, तुरीचा वाण लाल, आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 9,225 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीचा दर 10,309 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चिखली, तुरीचा वाण लाल, आवक 650 क्विंटल, कमीत कमी दर 7,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,900 रुपये आणि जास्तीचा दर 10,300 रुपये प्रति क्विंटल.
बार्शी तुरीचा वाण लाल, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 9400 रुपये, सर्वसाधारण दर 9400 रुपये. अक्कलकोट तुरीचा वाण लाल, आवक 859 रुपये, कमीत कमी दर 8,000 9,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 आणि जास्तीचा दर 10,400 रुपये. वाशिम तुरीचा वाण लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9225 रुपये, सर्वसाधारण दर 9550 रुपये. वाशिम अनसिंग तुरीचा वाण लाल, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 9150 रुपये, सर्वसाधारण दर 9550 रुपये आणि जास्तीचा दर 9800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अमळनेर तुरीचा वाण लाल, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 9100, सर्वसाधारण दर 9825 रुपये आणि जास्तीचा दर 9825 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चाळीसगाव तुरीचा वाण लाल, आवक 170 क्विंटल, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 8901 रुपये आणि जास्तीचा दर 9390 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा वाण लाल, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 9600, सर्वसाधारण दर 9750 आणि जास्तीचा दर 9900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मूर्तिजापूर तुरीचा वाण लाल, आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 8990 रुपये, सर्वसाधारण दर 9550 रुपये आणि जास्तीचा दर 10,100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. दिग्रस तुरीचा वाण लाल, आवक 530 क्विंटल, कमीत कमी दर 9170, सर्वसाधारण दर 9765 आणि जास्तीचा दर 10,200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर अंबड वडीगोद्री तुरीचा वाण लाल, आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9480 आणि जास्तीचा दर 10,312 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती गंगाखेड तुरीचा वाण लाल, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 9000, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीचा दर 9200 रुपये प्रति क्विंटल. मेकर तुरीचा वाण लाल, आवक 950 क्विंटल, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण दर 9500 आणि जास्तीचा दर 9825 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नांदगाव तुरीचा वाण लाल, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 7000, सर्वसाधारण दर 9250 आणि जास्तीचा दर 9556 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती मंगळवेढा तुरीचा वाण लाल, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 9200 आणि जास्तीचा दर 9400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर अंबेजोगाई तुरीचा वाण लाल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 9430, सर्वसाधारण दर 9700 आणि जास्तीचा दर 9800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर औसा तुरीचा वाण लाल, आवक 355 क्विंटल, कमीत कमी दर 7751, सर्वसाधारण दर 9904 आणि जास्तीचा दर 10,214 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर औराद शहाजानी तुरीचा वाण लाल, आवक 340 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, सर्वसाधारण दर 10,180 आणि जास्तीचा दर 10,360 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर तुरीचा वाण लाल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 10,000 आणि जास्तीचा दर 10,210 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पूर्णा तुरीचा वाण लाल, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 9,700 आणि जास्तीचा दर 9,750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर ताडकळस तुरीचा वाण लाल, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 8,700, सर्वसाधारण दर 8,800 आणि जास्तीचा दर 9,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी तुरीचा वाण लाल, आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,700 आणि जास्तीचा दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. सिंधी तुरीचा वाण लाल, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, सर्वसाधारण दर 9,450 आणि जास्तीचा दर 9,770 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सिंधी सेलू तुरीचा वाण लाल, आवक 970 क्विंटल, कमीत कमी दर 9,200 रुपये, सर्वसाधारण दर 9,850 रुपये आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. आर्णी तुरीचा वाण लाल, आवक 640 क्विंटल, कमीत कमी दर 8,200, सर्वसाधारण दर 9,200 आणि जास्तीचा दर 9,600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती दुधनी तुरीचा वाण लाल, आवक 1940 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 9,740, जास्तीचा दर 10,475 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती बार्शी तुरीचा वाण पांढरा, आवक 475 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 9,500 आणि जास्तीचा दर 10,200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण पांढरा, आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 8,300, सर्वसाधारण दर 9,524 आणि जास्तीचा दर 10,171 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेवासा तुरीचा वाण पांढरा, आवक 65 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, सर्वसाधारण दर 9,500 आणि जास्तीचा दरही 9,500 रुपये. शेवगाव बोधेगाव तुरीचा वाण पांढरा, आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 9,800, सर्वसाधारण दर 9,800 आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अंबड वडीगोद्री तुरीचा वाण पांढरा, आवक 92 क्विंटल, कमीत कमी दर 8,801, सर्वसाधारण दर 9,000 आणि जास्तीचा दर 10,291 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
वैजापूर शिरूर तुरीचा वाण पांढरा, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 8,420, सर्वसाधारण दर 9,326 आणि जास्तीचा दर 9,825 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. औसा तुरीचा वाण पांढरा, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 9,787, जास्तीत जास्त दर 10,121 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. औराद शहाजानी तुरीचा वाण पांढरा, आवक 4,063 क्विंटल, 463 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, सर्वसाधारण दर 10,212. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तुरीचे बाजारभाव.